लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर लोकसभेसाठी देवणी तालुक्यातील 61.39% मतदान. दिवसभर उन्हाचा पारा असतानाही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बातमी आहे लातूरमधून. लातूर लोकसभा मतदारसंघासाठी देवणी तालुक्यात 61.39% मतदान झाले. तालुक्यातील 82,648 पैकी 49,914 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तालुक्यात सर्व ठिकाणी शांततेत मतदान झाले. सध्या उन्हाचा पारा वाढल्याने मतदारांची सकाळी मतदानासाठी रांग लागली होती. दुपारी मतदान केंद्रावर मतदारांची संख्या कमी झाल्याचं पाहायला मिळालं. सायंकाळच्या सुमारास पुन्हा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गर्दी केली होती. तर वलांडी येथील बूथ क्रमांक 169वर 1489 मतदार होते. संख्या जास्त असल्यामुळे तासन तास मतदारांना रांगेत उभं राहावं लागलं. त्या बूथची तहसीलदार गजानन शिंदे यांनी पाहणी केली आणि गावकऱ्यांनी मतदारांनी तहसीलदार यांच्याशी चर्चा करून या बूथची विभागणी करून द्यावी अशी विनंती केली. दुपारनंतर ओघ वाढल्यानंतर रात्री 8 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. तालुक्यात शांततेत मतदान झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक माणिकराव डोके यांनी दिली. तालुक्यातील डोंगरेवाडी येथे सर्वाधिक 81.34% मतदान झाले. सर्वात कमी मतदान वडमुरंबी येथे 49.22% झाले. इस्मालवाडी 80.32%, वागदरी येथेही मतदानाचा टक्का चांगला होता.
आज लातूर लोकसभा मतदारसंघातील अनुसूचित जातीमधील आज जिल्हा परिषद या ठिकाणी मतदान करण्यासाठी आम्ही वलांडी येथील सर्व गावकरी या ठिकाणी
सोय पाणी प्यायची नाही.
आमचा मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावत आहोत.
पाणी प्यायची सोय नाही.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.